आकांक्षा, हे तीनशे रुपये पैसे ख
इथं बसा, इथं बसा, तुम्हाला चांगलं बोलते मी, बसा इथं.
हां.
काय?
पैसे खर्च हे हे पैसे व्यवस्थित ठेवून.
किती रुपये आहेत? किती रुपये नेले होते?
तीनशे रुपये आहेत. पाचशे.
काय खोटं बोलतात बाबा, हजार रुपये घेऊन गेलात माझ्याकडून तुम्ही तडकच.
पाचशे असते ना आकांक्षा कपाटात, पाचशेच घेऊन गेलो तो.
हे पैसे बिशे हे तुमच्यापाशीच राहू द्या, लाज वाटली पाहिजे. हे एवढे एवढेसे पैसे मला घेऊन आलात आणि ठू ठू सांभाळून ठू, आणि मरायचे पैसे उडून आलात आणि थोबाड घेऊन माझ्यापाशी आलात, तसलं वक्त झर.
अजून
फेका ते पैसे तिकडे, निघा तुम्ही पण इथून.
पैसे राहून देऊ का कसे करू?
नाही नाही, फाडा तर तर फाडा, जास्त झाले असतील
महिने मेहनतीचा पैसा आहे.
म्हणून असं उडवितात.
इमानदारीने दिलते का नाही तो इकडे?
कायला इमानदारीने एवढे एवढेसे पैसे माझ्यापाशी देतात काय?
अरे मग खर्चले आता.
हा खर्चलेत ना, मग हे बी खर्चा. कशाला आणलेत घरात एवढे एवढेसे पैसे?
नको नको हे तर
तुम्ही घेऊ बिऊ नका बरं का ते पैसे, नाही तर तुम्हाला चांगलंच माहिती मी काय करेन त्या पैशाचं.
राहून दे.
हम्म, चला उठा आणि निघा. थोबाड तसलं.